Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
महापालिका आयुक्तांचे नगरकरांना आवाहन. महापालिकेने डेंग्यूमुक्त अहमदनगर अभियान सुरू केले आहे. मागील रविवारी दिनांक एकवीस जुलै रोजी गुरुपौर्णिमेला या अभियानाचा प्रारंभ झाला. महापालिकेकडून सलग आठ रविवार हे अभियान राबविले जाणार आहे. अभियानाच्या दुसऱ्या रविवारी दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी शहरात जनजागृतीपर कार्यक्रम होतील. यात नगरकरांनी सहभागी व्हावे असे आवाहन नगर महापालिका आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केलं आहे.
नमस्कार, मी यशवंत डांगे, आयुक्त अहमदनगर महापालिका. डेंग्यूमुक्त अहमदनगर शहर या अभियानाच्या दुसरा जो रविवार आहे तो नजीकच येत आहे. आपण पहिल्या रविवारी आपल्या स्वतःच्या घराची जी तपासणी केली आणि चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद. येत्या रविवारी परत एकदा सकाळी नऊ ते दहा या वेळात आपण आपल्या घराची तपासणी करायची आहे. विशेष करून आपल्या छतावरच्या पाण्याच्या टाक्या, आपले घरातील फ्रीज, कूलर असतील तर त्याची तपासणी करावी, कुंड्यांची तपासणी करावी, फुलदाण्यांची तपासणी करावी, आडगळीचं साहित्य त्या ठिकाणी साठलेलं पाणी असेल तर त्याची तपासणी करावी आणि ते स्वच्छ करावं. अहमदनगर महानगरपालिकेमार्फत कंटेनर सर्वे ही राबवण्यात येत आहे, धुरीकरण करण्यात येत आहे, फवारणी करण्यात येत आहे. या महापालिकेच्या प्रयत्नाला आपण सर्वांनी सहकार्य करावं आणि हे जे आपण अभियान चालवलेलं आहे आठ रविवारचं, त्यातील दुसऱ्या रविवारी आपण सर्वांनी स्वतःच्या घरापासून या अभियानाची सुरुवात करावी, स्वतःचं घर ची तपासणी करावी, तसेच आपल्या परिसराचीही आपण तपासणी करावी. सर्व अपार्टमेंट्स, बिल्डिंग, कॉलनी तसेच गृहनिर्माण संस्था ज्या आहेत, तर वैयक्तिक ज्येष्ठ नागरिक संघ असतील, या सर्वांनी आणि या तमाम नगर शहरातील नागरिकांना, सुज्ञ नागरिकांना माझं आव्हान आहे की आपण हे डेंग्यूमुक्त अभियान साठी सकारात्मक पद्धतीने आपण भाग घ्यावा आणि स्वतःबरोबर इतरांच्याही आरोग्याची काळजी घ्यावी. धन्यवाद. या वेळात आपण आपल्या घराची तपासणी करायची आहे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
विशेष.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.